देखील बी के सीमध्ये, त्याचबरोबर अ, ठाणे, अ, मीरा भाईंदर या ठिकाणी पॉड टॅक्सीचा देखील अ, प्रयोग लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी, एंड टू एंड कनेक्टिव्हिटीसाठी त्याचाही वापर करण्याचा प्रयत्न M M R D A करते. त्याचबरोबर मुंबईमध्ये अ, अ, झोपडपट्टीमुक्त मुंबईसाठी अ, इथे एस आर ए बरोबर आणि मुंबईत असे सतरा यू आर पी तयार आहेत क्लस्टरचे. इतर अ, मुंबई एम एम आरमध्ये देखील अ, क्लस्टर योजना सुरू झालेली आहे. ठाण्यामध्ये जवळपास क्लस्टरच्या पाच इमारती सुरू झाल्या आहेत. त्या ठिकाणी देखील ठाणे कॉर्पोरेशन आणि सिडको करते आणि जेणेकरून M M R D A देखील फक्त रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो, अ, धरण, डॅम इतक्यावर मर्यादित न राहता अ, लोकांना चांगल्या प्रतीची घरं, सुरक्षित घरं, वेळेवर घरं आणि सगळ्या ॲम्युनिटी ससुविधा असणारी घरं देण्याचा प्रयत्न करते आहे. त्याचबरोबर अ, या ठिकाणी अ, प- पोशीर आणि शेलार या धरणांना प्राधान्य दिलेलं आहे. भविष्यामध्ये M M R M M R रिजनचं पाण्याचं जे काही अ, नियोजन आहे, आवश्यकता आहे, ते लक्षात घेऊन तेही आपण करतो आहे. त्याचबरोबर काळू धरणासाठी जवळपास पाचशे कोटी रुपये त्याचाही भरणा केलेला आहे. त्यामुळे एम एम आरमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अ, मेट्रोची कामं सुरू आहेत आणि अ, मेट्रोचं जाळं अ, अ, सगळीकडे अ, जवळपास चारशे किलोमीटरच्या वर आहे ना,
तीनशे सदतीस.
तीनशे सदोतीस किलोमीटर तीनशे सदोतीस किलोमीटरचं मेट्रोचं जाळं अ, निर्माण झाल्यानंतर अ, अ, मुंबई आणि एम एम आरमधली ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल आणि लोकांना दिलासा मिळेल. आणि म्हणून आजचा हा जो काही अ, त्याचबरोबर अ, मुंबईचा वन ॲप देखील अ, सुरू झालेला आहे. त्यामुळे कुठेही कुठून याच्यावर आपल्या एका तिकीटवर जाऊ शकतो. त्यामुळे त्या क- म, जे आपले प्रवासी आहेत त्यांना खूप मोठा फायदा होईल. अ, आणि अ, मेट्रोची काल परवा झालेली आपली सॉरी एम एम आर डीची मुलुंडमध्ये झालेली जी दुर्घटना आहे ती लक्षात घेता भविष्यामध्ये कुठेही पुनरावृत्ती दुर्घटनेची होऊ नये यासाठी विजिलन्स स्क्वॉड नेमण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबर मॉनिटरिंग जे आहे डे टू डे मॉनिटरिंग होईल आणि जे एच ओ डी आहेत त्यांनी स्पॉट व्हिजिट करणं, प्रकल्पाची पाहणी करणं प्रत्यक्ष जाऊन, यावर देखील चर्चा झालेली आहे. आणि जे हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर कारवाई देखील करण्याची चर्चा झालेली आहे. आणि त्यामुळे M M R Mumbai M M R रिजनमध्ये वाहतूक कोंडी दूर करणं आणि भविष्यातली पाण्याची पाण्याचं नियोजन लक्षात घेऊन M M R D A काम करते आहे. आणि म्हणून आजचा अनेक विषय आज आपण एम एम आर क्षेत्रामधले त्याला मंजुरी दिलेली आहे, जेणेकरून एम एम आर डी एच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू होत आहे. अगदी वाढवणपर्यंत आपण जे वसई विरार मीरा भाईंदर म्हणजे हा जो वरळी आपल्या उत्तन विरार सी लिंक आहे तो देखील करतो आहे. आणि डहाणूपर्यंत ती कनेक्टिव्हिटी लोकांना मिळाली तर डहाणूचं जे मोठं वा वाढवण बंदर होतं आहे, वाढवण बंदरामुळे होणारी जी काही त्या भागामधली अर्थव्यवस्था आहे त्याला चालना देण्याचं काम आणि तिथे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट पाहिजेत, रस्ते आहेत, इतरही ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत ते देण्याचं देखील या ठिकाणी काम एम एम आर डी एच्या माध्यमातून होतं आहे, होणार आहे. आणि म्हणून M M R D A अतिशय सर्वसमावेशक अशा प्रकल्पांना चालना देणारी यंत्रणा आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आजचा शेलकी अर्थसंकल्प केलेला आहे आणि अठ्ठेचाळीस हजार कोटीची कामं, त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के फक्त इन्फ्रास्ट्रक्चरवर आणि प्रशासकीय खर्च फक्त एक टक्का या ठिकाणी त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये त्याचा यावर्षीचा विशेष करून उल्लेख करावा लागेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा एम एम आर डीचे आयुक्त, त्यांचे सर्व सहकारी यांचं अभि अभिनंदन करतो. धन्यवाद देतो.
एक बार हिंदी में सर बता दीजिए.
आणि आणि ग्राफ जो आहे, हा ग्राफ जो आहे दोन हजार बावीस तेवीसला बारा हजार तीनशे एकोणनव्वद, तेवीस चोवीसला पंधरा हजार कोटी, चोवीस पंचवीसला एकोणीस हजार दोनशे एकोणतीस कोटी, दोन हजार पंचवीस सव्वीसला तीस हजार तीनशे सोळा कोटी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसला अठ्ठेचाळीस हजार बहात्तर कोटी. हे बघा, असा ग्राफ आहे यांचा, हा ग्राफ असा वाढलेला आहे. म्हणजे एवढ्या पाच वर्षामध्ये एकदम म्हणजे अ, पूर्ण गेम चेंजर याला म्हणावं लागेल, अशा प्रकारचं काम एम एम आर डी एच्या माध्यमातून होत आहे.
सर, मुंबई एम एम आर क्षेत्रातील
नवीन नवीन एक मेट्रो लाईन होती आहे नवी मुंबईपासून मुंबई एअरपोर्टपर्यंत, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हा, मुंबई आणि ते सिडको करते आहे. अ, मुंबई ते अ, नवी मुंबई मेट्रोने जोडण्याचं काम, म्हणजे इथल्या लोकांना ते सोपं होईल.
सर, किती फायदेशीर ठरेल एम एम आरमध्ये हे विकास कामांसाठी मोठं बजेट आलेलं आहे. मुंबईकरांसाठी, आसपासच्या उपनगरांसाठी किती गेम चेंजर हे प्रकल्प प्रकल्प ठरतील? गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठी ही प्रगती एम एम आर क्षेत्रातली पाहिली जाते.
यामध्ये मी मगाशीच सांगितलं की एम एम आर क्षेत्रातल्या अ, जे काही वाढतं पॉप्युलेशन आहे ते लक्षात घेऊन, वाढती रहदारी लक्षात घेऊन या ठिकाणी वाहतूक कोंडी आणि पिण्याचं पाणी याचं योग्य नियोजन अ, करत असताना मेट्रोचं नेटवर्क आणि अ, रस्त्यावरती ट्रॅफिक मेट्रोच्या माध्यमातून हे नेटवर्क कंप्लीट झाल्यानंतर लोकांना दिलासा देणारी ठरेल. लोकांना कामकाज अ, लोकांना कामाच्या ठिकाणी आपल्या अ, ऑफिसमध्ये जाण्याची जे काही प्रवास अ, वेळ आहे तो कमी होईल आणि लोकांची एफिशियन्सी वाढेल काम करताना आणि लोकांना लवकर घरी जाता येईल, लोकांना आपल्या परिवाराला जास्ती वेळ देता येईल. त्यामुळे एम एम आर डी एचं जे मेट्रोचं नेटवर्क आहे, फ्लायओव्हरचं नेटवर्क आहे, डबल डेकर फ्लायओव्हर होत आहेत. त्यामुळे आज आपण जर पाहिलं तर अ, भिवंडी साकेत, भिवंडी जे अ, नाशिक रोड आहे, भिवंडी नाशिक, तिथे होणारी ट्रॅफिक लक्षात घेता डायरेक्ट तिथे एलिव्हेटेड आपण करतोय साकेत ते आमने. त्यामुळे अ, तिथं डबल डेकरने म्हणजे अ, तो एलिव्हेटेड रोड आहे, त्यामुळे ट्रॅफिक कमी होईल. शिळफाटा जो आहे तिथं रे मेट्रो पण आहे, आता रस्ता आहे, त्याच्यावर मेट्रो आहे, मेट्रोच्यावर एलिव्हेटेड रोड आहे. त्यामुळे असे जे रहदारीचे अ, वाहतूक कोंडीचे रस्ते आहेत ते डिकंजेस्ट करण्यासाठी एम एम आर डी एने मोठ्या प्रमाणावर अ, त्याला प्राथमिकता दिलेली आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आणि अ, बैठकीमध्ये मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की पूर्ण एम एम आरमध्ये एक एम एम आर वाहतूक कोंडी मुक्त अ, करण्यासाठी एक अ, विशेष एजन्सी अ, नेमून अ, हे संपूर्ण जे वाहतूक कोंडीची ठिकाणं आहेत ती वाहतूक कोंडी मुक्त झाली पाहिजे, यासाठी एक स्टडी देखील अ, करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे, त्याला देखील मान्यता दिलेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है एम एम आर डी ए की बड़ी बैठक जो है पार पड़ चुकी है. क्या इस बैठक में निर्णय लिए गए हैं? क्या?
क्या कहना चाहेंगे?
एम एम आर डी ए का आज का इस साल का बजट जो है फोर्टी एट थाउजेंड करोड़ का है और इसको आज मान्यता दी हुई है. दो हज़ार सत्रह अठारह के बाद पहला ये अर्थसंकल्प है, सरप्लस है और फोर्टी एट थाउजेंड करोड़ के काम करते समय आ, हम देखेंगे तो दो हज़ार बारह तेरह से बारह हज़ार, पंद्रह हज़ार, उन्नीस हज़ार, तीस हज़ार और दो हज़ार छब्बीस सत्ताईस में फोर्टी एट थाउजेंड, ये ऐसा बढ़ता हुआ आलेख गया है ग्राफ और ये ग्राफ बढ़ रहा है, लेकिन ये जो पैसे खर्च हो रहा है ये टोटल सेवेंटी फाइव परसेंट मेट्रो पे और रोड फ्लाईओवर्स पे खर्च हो रहे, ताकि लोगों को बहुत राहत मिले और आने वाले दो हज़ार विकसित भारत दो हज़ार सैंतालीस, जैसे हमारे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी दो विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन का जो संकल्प है, उसी के आ, साथ योगदान देने के लिए आ, पीने के पानी की व्यवस्था, उसका नियोजन और ट्रैफिक की व्यवस्था, उसका नियोजन आ, करने के साथ पर्यावरण जो है उसका भी नियोजन जो है, पर्यावरण आ, आ, हमारा प्रो एनवायरनमेंट डेवलपमेंट है और इसलिए आ, इसको भी प्रा, प्राधान्य देने का काम किया है. दो डैम इसमें हो रहे हैं, एक पोशीर और शेलार, उसका भी काम शुरू होगा और कालू डैम के बारे में भी पाँच सौ करोड़ रुपया एम एम आर डी ए ने उसका भी प्रावधान किया है. वो इरिगेशन को
के I D C का
ट्रांसफर कर दिया.
ट्रांसफ़र भी कर दिया है. तो ये भविष्य में जो होने वाले प्रोजेक्ट है, इसके वजह से मुंबई और एम एम आर के में रहने वाले लोगों को बहुत ही बड़ी राहत मिलेगी. ये यहाँ पर न, नवी मुंबई एयरपोर्ट के पास एक तीसरी मुंबई ये भी बन रही है. बड़ा एरिया है वो. वाढवण पोर्ट जो है, केंद्र सरकार ने, आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने सेवेंटी सिक्स थाउजेंड करोड़ रुपया केंद्र सरकार के माध्यम से लागत है उसके लिए, वहाँ भी डेवलपमेंट होगी एम एम आर डी के माध्यम से और उत्तन विरार ये सी लिंक भी होगा. उसके बाद ये वाढवण तक उसको कनेक्टिविटी देने का निर्णय भी हुआ है, ताकि वहाँ भी काफ़ी बड़ी डेवलपमेंट होगी, वहाँ पर लोगों को काम मिलेगा, वहाँ की इकोनॉमी जो है पूरी तरह चेंज होगी और इसलिए एम एम आर डी का बहुत बड़ा योगदान उसमें भी होगा. और ये सब करते समय एडमिनिस्ट्रेशन जो खर्चा है वो सिर्फ एक परसेंट है और सेवेंटी फाइव परसेंट खर्चा जो है वो इंफ्रास्ट्रक्चर पे है और ये पूरा ध्यान रखते हुए ये एम एम आर डी ए काम कर रही है. इसलिए एम एम आर डी के सभी पॉट टैक्सी जो है, लास्ट माइल कनेक्टिविटी है, वो भी बी के सी में हो रही है, मुंबई में भी उस हो रही है. M M R M M R region में भी थाने है, मीरा भाईंदर में उसका प्रयोग हम कर रहे हैं. बी के सी में कुर्ला में अंडरग्राउंड टनलिंग भी होगा, उसमें से भी ट्रैफिक जो है उसकी वजह से कम होगी और अंडरग्राउंड भी, रोड भी, मेट्रो भी, एलिवेटेड रोड भी, ऐसे सभी माध्यम से मुंबई एम एम आर की ट्रैफिक कोस्टल रोड के माध्यम से जो थाने और मुंबई को भी जोड़ रहा है, तो ये सब जो ट्रैफिक डीकंजेस्ट होने के लिए, लोगों को जो तकलीफ हो रही है इसको दूर करने के लिए, लोगों का समय बचाने के लिए एम एम आर डी A कई प्रकल्प कर रही है. मैं डिटेल में उसमें नहीं जाता जाना चाहता हूँ, लेकिन एम एम आर क्षेत्र पूरी तरह विकसित होगा और ट्रैफिक मुक्त होगा. इसलिए एम एम आर डी A को मैं धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ और ये भी सूचित किया है कि जितने भी प्रोजेक्ट है शुरू ऑन गोइंग है प्रोजेक्ट है, उसको हम सेफ्टी ऑडिट करें, उसका स्ट्रक्चरल ऑडिट करें, उसकी विजिलेंस स्क्वाड अपॉइंट करें, ताकि जो दो दिन पहले एक्सीडेंट हुआ है वैसी दुर्घटना वापस ना हो, इसका इंतज़ाम भी एम एम आर डी A ने किया है. और एम एम आर डी A को मैंने सूचना दी हुई है कि एम एम आर क्षेत्र में जितने भी ट्रैफिक के स्पॉट हैं वो आइडेंटिफाई करें और पूरी तरह एम एम आर ट्रैफिक मुक्त हो, लोगों को राहत मिले, इस पर भी निर्णय हुआ है.
सर, पिछले दस सालों में सबसे ज़्यादा जो है एम एम आर क्षेत्र का विकास देख देखते हुए कैसे देखते हैं? आज पी एम मोदी भी मुंबई में जो है आने वाले हैं.
ये तो मुंबई के लिए और एम एम आर के लिए बहुत बड़ी अचीवमेंट है कि पिछले दस सालों में मुंबई एम एम आर का जो डेवलपमेंट है बहुत तेज़ी से हो रहा है, क्योंकि एम एम आर डी A ये महाराष्ट्र में महाराष्ट्र के विकास का एक ग्रोथ इंजन के रूप में उभर रहा है और इसलिए बड़े बड़े काम हो रहे हैं. अभी रमाबाई अम्बेडकर का मैं बोलने को भूल गए, ये इंफ्रा प्रोजेक्ट के साथ में जो मुंबई स्लम फ्री की सोच हमारी है गवर्नमेंट की, उसमें रमाबाई अम्बेडकर नगर, कामराज नगर का सत्रह हज़ार घरों का प्रोजेक्ट जो है वो एस आर ए और M M R D A कर रही है. काम शुरू हो चुका है और इसलिए ये लोगों को अच्छा घर देना, क्वालिटी घर देना और समय पर घर देना, ये ये भी M M R D A कर रही है.
सर, फ्रांस के राष्ट्रपति आ रहे हैं मुंबई, वो अपना भारत दौरा मुंबई से शुरू कर रहे हैं.
धन्यवाद.
कल प्रधानमंत्री के साथ मीटिंग भी है उनकी, क्या कहेंगे?
ये हमारे मुंबई और महाराष्ट्र के लिए बहुत बड़ी गौरव की बात है. पहले तो कई राष्ट्रों के प्रमुख राष्ट्राध्यक्ष दिल्ली में बैठक करते थे, अभी प्रधानमंत्री मोदी जी मुंबई को प्राथमिकता देते हैं. इसलिए इससे मुंबई का भी जो जैसे प्रधानमंत्री जी कहते हैं कि मुंबई को हम ग्लोबल फिनटेक हब बनाएंगे, ये शुरुआत है उसकी, क्योंकि कई इससे पहले भी कई राष्ट्र के लोग प्रमुख मुंबई में आए, मुंबई में बैठक हुई, मुंबई में कुछ एम ओ भी साइन हुए. इसलिए मैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को भी धन्यवाद देता हूँ कि मुंबई को वो प्रायोरिटी दे रहे हैं.
Thank you sir. Thank you.
एकच.